कचरेवाडीत गटारे, कचरेवाडीत रस्ते, कचरेवाडीत औषध फवारणी करा, आमच्या मागण्या मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
माण खटाव विधानसभा मतदारसंघातील एक मायणी हा प्रमुख भाग आहे. या मायणी अंतर्गत कचरेवाडी नावाचा जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये ग्रामस्थांच्या समस्या काय आहेत या समस्या आपण सध्या जाणून घेणार आहोत. गेली चाळीस वर्षापासून ग्रामस्थांना या ठिकाणी सुखसुविधांचा अभाव असल्याचं स्पष्ट आरोप आहे. येथील असणारी दळणवळणासंदर्भाची रस्त्याची अवस्था असेल किंवा सांडपाण्याचं गटाराचं व्यवस्थापन असेल, कुठल्याही पद्धतीत इथं व्यवस्थापन नसल्यामुळं इथं आजारांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. यासाठी आपण तिथल्या ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत.
तुम्ही विचारा.
या ठिकाणच्या ग्रामस्थांच्या नक्की समस्या काय आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
मग आम्ही
काय इथल्या समस्या काय आहेत तुमच्या? सगळे उपोषणाला आंदोलनाला बसलेत.
आम्ही दोन वर्ष झालं सांगतोय त्यांना गटारी करा, तर करत नाहीत. आमच्या घरात लहान मुलं आहेत, म- मच्छरचं डासाचं प्रमाण जास्त वाढतंय, रोगराई पसरतोय. ह्या बाजूला तर गटर मोकळं सोडलंय, त्या बाजूचं गटर तर मोकळं सोडलंय. इकडे गटारी काढू म्हणून आम्ही दोन वर्ष झालं सांगतोय, पण हे कोणच ऐकून घेत नाही.
इथली गटाराची समस्या प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात त्यांना जाणवत आहे. दुसऱ्या ज्या नागरिक आहेत तिथल्या त्यांना आपण विचारूया की या संदर्भात तुम्ही काय केलं आतापर्यंत?
आम्ही त्यांना दोन तीन वर्ष झालं सांगतोय, पण ते गटर नाहीत बांधत. मग असा आमच्या घरात लहान मुलं आहेत, असं अन्याय नाही करायचा ना लोकांवर. तिकडं गटर बांधल्यात आणि इथं नाही बांधल्यात, मग असं का त्यांनी करायचं? जेवताना सुद्धा घाण घाण वास येतो. आम्ही काय करायचं सांगा तुम्ही?
त्या चाळीस वर्षात अजिबात आमची सोय सुविधा झालेली नाही. ग्रामपंचायतनं कधीही लक्ष दिलेलं नाही ह्या वाडीकडं. गटारी, पाण्याचा होता प्रॉब्लेम, तो आता झालाय सॉल्व, पाण्याचा काही विषय येत नाही. पण गटारी, रोड, बाकी इतर गोष्टी कुठल्याही आम्हाला सुखसुविधा व्यवस्थित भेटत नाही. त्या त्या आम्हाला झाल्या पाहिजेत. आमचं दुसरं याच्या व्यतिरिक्त त्यांना काहीच म्हणणं नाही. आणि ग्रामपंचायत बिलकुल लक्ष देत नाही आमच्याकडं.
सरपंच बी ह्याच वार्डातला आहे असं समजतोय.
हो, सरपंच आला निवडून त्या वार्डातनं, पण त्याचा जागा घर इथंच आहे.
दादासाहेब कचरे. नाही नाही ऐकून घ्या, पण घर इथं तेच आहे.
तो आता राहिला कुठं ह्याच्या ह्याचा विषय आहे का? तो सुरुवात जन्म त्याचा इथंच झाला, लहानाचा मोठा तो इथंच झालाय, तरी तो आता नाकारतोय. हे सगळं साफ चुकीचं आहे, कारण त्यानं लक्ष देणं गरजेचं आहे समाजासाठी तर कमीत कमी. आणि हा आमचा रोड मंदिराचा आहे, मंदिराची पालखी यातनं धडपडत नेते ती लोक. इतकी अवस्था बेकार आहे. देव कुठं ठेवायचा? ह्या घाणीत ठेवायचा का?
रस्ता आणि नाल्याची सोय का नाही एक नंबर झाली पाहिजे. दुसरं का नाही समजा हे आजारी रोग ही समधी घाण येण्यामुळं का नाही पोरं दवाखान्यात बायका महिन्याला पाच दहा हजार रुपये आम्हाला दवाखान्यात घालवायला लागतील.
करू. आम्ही कचरेवाडी येथील ग्रामस्थ. आमच्या खूप समस्या आहेत. आमच्या इथं रस्ते नाही आहेत, गटरीच्या व्यवस्था नाही आहेत. आमच्या इथं लहान लहान मुलं आहेत. घराशेजारनं अशी गटरीची पाणी सगळ्यांचं जातं, रस्त्यावरून पाणी जातं. एक तीन चार वर्ष झालं कसलीही औषध फवारणी झालेली नाहीये. तर आम्ही राहायचं कसं इथं ग्रामस्थांनी? आम्ही त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही चांगल्या ठिकाणी जाऊन राहावा. आमची राहती घरं आम्ही सोडून दुसरीकडे जाऊन राहायचं का? हा प्रश्न आहे माझा ग्रामपंचायतीला आणि सगळ्याच लोकांना. तर ह्याचं उत्तर आम्हाला मिळावं.
आमच्या घरात राहते आणि आमच्या इथं गटार अ, लय तुंबलेलं आहे आणि पावसाळ्यात ग घरात पाक पाणी येते आणि आमचं सगळं घरात कपाटात सगळ्या धान्यातनी पाणी शिरते आणि लय घाण आहे आणि घाणीचा आम्हाला लय त्रास होतोय. मच्छरनं डेंग्यूची साथ आ- स- साथीचा आम्हाला आजार होतोय. मध्ये अ, डेंग्यूचा आजार मला झालेला तर पंच्याहत्तर हजार रुपये दवाखान्यात घालवलेले.
अगदी कचरेवाडीतून अ, कैलासवासी स्वराजवीर भाऊसाहेब गुदगे साहेब अ, हे सुद्धा काही काळ सरपंच होते. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र दादा गुदगे हे अ, आमच्या कचरेवाडी अ, म्हणजे चार नंबर वार्डाचेच वार्डातलेच रहिवासी आहेत. आता जे उपसरपंच आहेत ते कचरेवाडीतून जवळजवळ तीन वेळेला अ, ज- अ, ग्रामपंचायत सदस्य आणि तीन वेळेला उपसरपंच होते. कचरेवाडीतून इतक्या अ, लोकांनी त्यांना प्रेम देऊन सुद्धा आज अ, कचरेवाडीवरती ही वेळ येते हे फार अ, म्हणजे अ, दुःखद अ, घटना आहे. गुदगे हे आहेत आणि यांना निवडून देऊन सुद्धा कचरेवाडीत आज आजच्या घडीला सुद्धा गटाराची फार मोठी समस्या आहे. औषध फवारणी कधी सुद्धा केली जात नाही. त्या काळात सुद्धा मोठ्या प्रमाणात अ, आंदोलन चालू ठेवणार आहे जोपर्यंत कचरेवाडीतील गटार अ, म्हणजे निधी मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही अ, माघारी घेणार नाही.
सुविधापासून ही अ, लोकवस्ती वंचित असल्याचा आरोपही यांनी केलेला आहे. या सुविधा मिळण्यासाठी या अ, ठिकाणच्या नागरिकांनी आणि अ, महिलांनी मोठ्या प्रमाणात अ, मायणीमध्ये उपोषण सुरू केलेलं आहे. या ठिकाणी अनेक जणांनी भेट दिली, मात्र अ, त्या ठिकाणी जी कामं करायची आहेत ती कामं अ, झाल्याशिवाय किंवा त्या कामाचा शब्द लेखी दिल्याशिवाय उपोषण सोडणार नसल्याचंही ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. जयकुमार गोरे यांच्याकडे सध्या ग्रामविकास खाता आहे आणि ती ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून ही सगळी कामं होतात. त्यामुळे जयकुमार गोरे नक्की काय करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. मायणी येथून महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जटार.